नमस्कार, मी स्नेहा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण ढोकळे बनवणार आहोत. तुम्ही या पद्धतीने जर ढोकळे बनवले ना तर ते अजिबात खराब होत नाही, ढोकळे बिघडत नाही. चला तर मग सुरू करूया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग ढोकळे बनवायला सुरुवात करू. सर्वात आधी ना मी इथे 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, जे चणा डाळीचं पीठ असतं ते घेतलेलं आहे 2 वाटी. त्यामध्ये अर्धा चमचा लिंबू सत्व टाकायचं आहे. आता हे लिंबू सत्व जर तुमच्याकडे नसेल तर याच्यामध्ये दही टाकायचं आहे 1 वाटी आणि 2 चमचे ना साखर टाकायची आहे. जर दहीसुद्धा नसेल तर लिंबूसुद्धा तुम्ही याच्यामध्ये पिळून टाकू शकता. 1 चमचा मीठ टाकलेलं आहे मी. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आणि अगदी चिमूटभर हे टाकायची आहे हळद. हळद खूप कमी टाकायची, अगदी थोडीशीच टाकायची आहे. हळद जर जास्त झाली ना तर आपल्या ढोकळे असे लालसर होऊ शकतात, त्यामुळे हळद अगदी थोडीशी टाकायची आहे. आता हे सर्व ना आधी कोरडं मिक्स करून घ्यायचं आहे. कोरडं पिठामध्ये सर्व साहित्य मिक्स केलं की त्यानंतर थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे आणि हे पीठ छान असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. पाणी सुरुवातीला जास्त टाकू नका. सुरुवातीला जर पाणी जास्त टाकलं ना तर पिठाच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे पाणी टाकताना थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे, म्हणजे पिठाच्या अजिबात गुठळ्या होत नाही. बघा आता व्यवस्थित असं हे पीठ ना छान असं फेटून घ्यायचं आहे. आणि हे पीठ फेटत असताना, मिक्स करत असताना एकाच डायरेक्शनमध्ये हे पीठ आहे ना फेटून घ्यायचं आहे. बघा इकडून तिकडून करायचं नाही, एकाच डायरेक्शनने हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. बघा याच्यामध्ये अजिबात गुठळ्या नाही आहे, तुम्ही बघू शकतायत मस्त असं आता हे मिक्स होतं आहे. पीठ थोडंसं घट्ट वाटतं अजून, त्यामुळे मी याच्यामध्ये पाणी टाकते. आता 2 वाटी मी बेसन पीठ घेतलेलं होतं, त्यासाठी साधारण 2 वाटी इतकं मी पाणी घेतलेलं आहे. आपण जसं जसं पीठ फेटत जातो ना तसं तसं याचा रंगसुद्धा बदलत जातो. इथे तुम्ही बघू शकताय पिठाचा रंगसुद्धा हळूहळू बदलतो, पीठ थोडंसं असं फुलत जातं. जसं जसं आपण ते मिक्स करतो ना आणि व्यवस्थित जेव्हा पीठ फेटलं जातं तेव्हा त्याचा रंगसुद्धा बदलतो. आणि इथे तुम्ही बघू शकतात किती छान असं आता हे पीठ आपलं तयार आहे. आता याच्यामध्ये ना 2 चमचे तेल टाकायचे आहे. तर तेल छान असं 2-3 चमचेसुद्धा तुम्ही टाकलं तरी चालेल. छान मस्त असे मोठे 2 चमचे मी तेल टाकलेलं आहे. तेलामुळे याला जाडी खूप छान येते आणि छान असे सॉफ्ट आपले हे ढोकळे होतात, त्यामुळे तेल नक्की टाकायचं आहे. आता तेलसुद्धा याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तेल मिक्स केलं की आता हे साईडला ठेवून द्यायचं आहे पीठ. त्याच्यानंतर मी इथे कुकरचं भांडं घेतलेलं आहे. स्टीमरची प्लेटसुद्धा आहे, पण आज आपण ढोकळा ना कुकरच्या भांड्यामध्ये बनवणार आहोत. तर हे कुकरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि तेल सर्व भांड्याला लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं तेल सर्व भांड्याला लावून घ्यायचं. बघा या पद्धतीने सर्व आता ह्या भांड्याला तेल लावून घेतलं. आता आहे ना गॅसवर पाणी गरम करायला ठेवून द्यायचं आहे स्टीमरमध्ये. जे पीठ आपण मळून घेतलं होतं त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता, खूप जास्त पातळ किंवा खूप घट्ट असं आपण हे पीठ तयार नाही केलेलं आहे. आता याच्यामध्ये ना सोडा टाकायचा आहे. तर आपला जो छोटा चमचा असतो ना तो अर्धा चमचा मी इथे सोडा टाकलेला आहे. सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावर अगदी थोडं पाणी टाकायचं आहे आणि त्याला फेटून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ फेटत असताना एकाच डायरेक्शनने पीठ फेटायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही सोडा टाकल्यामुळे आता पीठ ना हळूहळू असं फुलून येत आहे आणि ते हलकं होतं आहे. तर पीठ तुम्ही बघू शकता किती जास्त असं फुललेलं आहे, मस्त छान असं ते हलकंसुद्धा झालं आहे आणि त्याचा रंगसुद्धा बदलला आहे. आता सोडा टाकल्यानंतर आहे ना ते फास्ट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, पण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सोडा अजिबात कुठे राहायला नको. तर हे पटापट करायचं आहे. सोडा टाकल्यावर व्यवस्थित असं पटकन मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला आता ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. हे सोडा टाकल्यानंतर पीठ ठेवायचं नाही आहे, लगेचच आता हे सर्व पीठ ज्या भांड्याला आपण तेल लावून घेतलेलं होतं ना त्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. आता हे सर्व पीठ भांड्यामध्ये टाकलं की लगेचच आपण ते वाफवून घेऊ. तर आपण जेव्हा सोडा टाकतो त्याच्या 5 मिनिट आधीच गॅसवर आहे ना स्टीमर ठेवून द्यायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. म्हणजे आपण जोपर्यंत हे सोडा वगैरे मिक्स करतो ना तोपर्यंत पाणी छान असं गरम होऊन जातं. बघा मस्त अशी वाफ वगैरे सुद्धा येते. आता याच्यामध्ये ना मी एक जाळी ठेवलेली आहे. तुमच्याकडे ही जाळी नसेल तर तुम्ही वाटी किंवा असं मोठी प्लेट वगैरे सुद्धा ठेवू शकता. आता हा ढोकळा त्या जाळीवर ठेवून द्यायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं ढोकळा छान असा वाफवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, कमी अजिबात करायची नाही. मीडियम फ्लेमवर छान असा 15 ते 20 मिनटं ढोकळा वाफवून घ्यायचा आहे.
त्यानंतर ढोकळा छान तयार झाला आहे की नाही बघण्यासाठी टूथपिक किंवा सुरी टाकायची आहे आणि एक वेळेस चेक करून घ्यायचं आहे. आता ढोकळा आपला छान तयार झालेला आहे, त्याला काढून घ्यायचं आहे आणि आधी पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. ढोकळा थंड झाल्यानंतरच त्याला साईडने ना असं मोकळं करून घ्यायचं आहे, त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे. पण आधी ढोकळा थंड होऊ द्यायचा आहे, गरम असताना तो काढायचा नाही आहे. तर व्यवस्थित आहे ना असं कुकरच्या भांड्यातून ताटामध्ये ढोकळा काढून घ्यायचा आहे आणि इथे तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आपला हा ढोकळा तयार झालेला आहे आणि छान असा फुललेला सुद्धा आहे. तर आता पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही हा ढोकळा कट करून घ्यायचा आहे आणि तुम्ही इथे बघू शकता अजिबात त्याचा कुठेच भुगा होत नाही, दाणे दाणे होत नाही आहेत. व्यवस्थित असा हा आपला ढोकळा कट होतोय. खूप छान सॉफ्ट असा हा ढोकळा आपला तयार झालेला आहे. आता हा कट करून घेतला. आता आपण ना फोडणी तयार करून घेऊ ढोकळ्यासाठी. तर त्यासाठी तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये ना मिरची तळून घ्यायची आहे सर्वात आधी. आता मिरची पाहिजे तेवढी तुम्ही इथे तळून घेऊ शकता. मिरची तळून झाली की ती काढून घ्यायची आहे. आता त्यानंतर आहे ना याच तेलामध्ये आपण मोहरी टाकणार आहे 1 चमचा. मोहरी छान अशी जास्त घ्यायची आहे आणि ती तडतडली की लगेचच त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकला की थोडंसं पाणी टाकायचं आहे त्यामध्ये आणि अगदी थोडं मीठ टाकायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता. साखर टाकायची राहिली तर 2 चमचे ना साखर टाकायची. आता हे छान असं उकळून घ्यायचं आहे. आता हे पाणी उकळून झालं ना की गॅस बंद करायचा आहे आणि आता ही गरम गरम फोडणी ना मस्त अशी ढोकळ्यावर टाकून द्यायची आहे. सर्व ढोकळ्यावर ही फोडणी टाकून द्यायची आहे. त्यावर मस्त अशी भर. तुम्ही जर पहिल्यांदासुद्धा हा ढोकळा बनवला ना तरी छान होतो, अजिबात बिघडत नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.